गेल्या काही महिन्यांपासून रखडलेली विकास कामे आणि कंत्राटदारांच्या आर्थिक अडचणींमुळे अखेर राज्य अभियंता संघटना रस्त्यावर उतरली आहे. अमरावतीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाबाहेर त्यांच्या मागण्यांसाठी धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
गेल्या आठ महिन्यांपासून विविध सरकारी विभागांकडून कंत्राटदारांना त्यांच्या विकास कामांचे पैसे मिळालेले नाहीत. निधीची कमतरता आणि कामे सुरू ठेवण्यासाठी असलेला दबाव यामुळे कंत्राटदारांना गंभीर आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो आहे. काही कंत्राटदार तर आत्महत्येचा विचार करण्यापर्यंत पोहोचले आहेत. या गंभीर परिस्थितीला तोंड देण्यासाठी आणि आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी राज्य अभियंता संघटनेने हे आंदोलन सुरू केले आहे. त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये कामाच्या कालावधीसाठी दंडमुक्त मुदतवाढ देणे, ठेवी आणि अतिरिक्त रक्कम परत करणे, तसेच रखडलेल्या प्रकल्पांसाठी त्वरित निधी उपलब्ध करून देणे या बाबींचा समावेश आहे. या संदर्भात संघटनेने यापूर्वीही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांकडे अनेकदा पत्रव्यवहार केला होता, परंतु त्यांच्या मागण्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे अखेर एकोणीस ऑगस्टपासून अमरावती जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाबाहेर हे धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
राज्य अभियंता संघटना जिल्हाध्यक्ष. आमचे दोन तीन वर्षापासूनचे प्रलंबित देयक जे आहे नव्वद हजार कोटी रुपये ही सरकारवर पेंडन्सी झालेली आहे. आम्ही वेळोवेळी काम बंद आंदोलन नेहमी करत आलो आहोत. नेहमीच आम्ही शासनाकडे निधीसाठी पाठपुरावा करत आहोत. राज्य सरकारनं अजूनही कुठल्याही गोष्टीवर पैसे उपलब्ध करून दिले नाही. सदर आमच्याचपैकी एक आमचे कंत्राटदार बंधू, सांगलीचे कंत्राटदार यांनी जलजीवन मिशनचे कामं केले, ते सबलेटमध्ये आहे असं मंत्री महोदयांना बेजबाबदार वक्तव्य केलं. आम्ही स्वतःच्या खिशातल्या पैशातून सर्व विकासाची कामं करत आहोत, पण शासनाला याची कुठेही जाणीव नाही. आम्ही वेळोवेळी आंदोलन, निवेदन नेहमी देत आहोत, पण अजूनही राज्य शासनाकडून आम्हाला कुठलाही निधी प्राप्त झालेला नाही आहे. निधी मागितलाही तर एक टक्के दोन टक्के असे आमच्या नेहमीच तोंडाला पानं पुसली जात आहे. इथं बसलेले सर्व electrical contractor, civil contractor, mechanical contractor, Jal Jeevan mission, महानगरपालिका, जिल्हा परिषद सर्व कंत्राटदार आज एकजुटीने इथं आंदोलन करण्यासाठी हजर आहे. हा प्रश्न खूप गंभीर आहे. कंत्राटदारांच्या येत्या काळात काही दिवसात शेतकऱ्यांप्रमाणे आत्महत्या होतील याची राज्य सरकारला जाणीव व्हावी व आमचे पैसे त्वरित राज्य सरकारने द्यावे याकरिता आम्ही आंदोलन करीत आहोत. धन्यवाद.
या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव वाढला असून जर मागण्या लवकर पूर्ण झाल्या नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. आता सरकार यावर काय पावले उचलते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अमरावतीतील या आंदोलनामुळे अनेक कंत्राटदारांच्या आशा वाढल्या आहेत.